घरकुलधारकांना डावलून परभणी तहसील कार्यालयाकडून जप्त वाळूची विल्हेवाट. शासनाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना तथा रमाई घरकुल योजनांच्या अंमलबजावणीसाठी मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी व तत्पर कार्यपद्धती अवलंबली जात असताना शासनाच्या वाळू धोरणांचे सद्य परिस्थितीत भिजड गोंधळ घरकुलधारकांना रडकुंडीला आणत आहे. बाजारात महागाई निदर्शकांशी सामना करत घरकुल बांधणे घरकुलधारकांच्या आनंदावर विरजण पाडणारे ठरत आहे. गत काही दिवसापासून परभणी जिल्ह्यात शासनाकडून वाळू धक्के बंद असल्याने व नवीन टेंडर पद्धती अडकून पडल्याने वाळूचे भाव गगनात भिडले आहे. त्यात एकमेव उपाय असणारे वाळू धोरणांसाठी घरकुलधारकांना वाळू उपलब्ध करून देण्याचे धोरण ही महिने महिने वाट पाहायला लावणारे सिद्ध होत आहे. त्याचे झाले असे की परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाचा आवारात मागच्या काही दिवसांपासून वाळूचे जप्त केलेले वाहन उलटवून कार्यालयाच्या आवारात वाळूसाठा दिसून येत होता. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर 10 ब्रासच्या जवळपास असणारी वाळू ही पंचनामा न करता तशीच आवारात पडून होती. दरम्यान घरकुलधारकांनी वाळूसाठी केलेल्या अर्जांना महिने महिने प्रत्यक्षात वळीव लागण्यासाठी वेळ आली, पण अद्याप अनेकांना वाळू मिळू शकले नाही. त्यातच आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी शनिवारी सुट्टीच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील वाळूसाठा एक जेसीबीच्या सहाय्याने टिप्परमध्ये भरून विल्हेवाट लावण्यात आली. शासनाच्या वाळू धोरणानुसार ऑनलाईन प्रक्रियेत प्रलंबित अनेक घरकुलधारक चातकासारी वाट बघत असताना हा वाळू साठा कोणाला कशाच्या आधारावर दिला याबाबत परिसरात उलट सुलट चर्चा लावण्यात आला.